पस्तीस वर्षाने पुन्हा एकदा शाळा भरली वरंद गावातील श्री छत्रपती विद्यालयाचा एकोणीशे एकोणनव्वद नव्वद चा बॅच स्नेह मेळाव्यात पुन्हा एकदा एकत्र शाळेची घंटा वाजली आणि थेट पस्तीस वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा वर्गात पाऊल टाकले वरंद गावातील श्री छत्रपती विद्यालयात एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दहावीच्या बॅचने रविवारचा दिवस स्मरणीय केलाय या निमित्ताने माजी विद्यार्थी स्नेह मेळावा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला होता या अनोख्या सोहळ्याला त्या काळात शिकवणारे निवृत्त उपस्थित होते आठवणी शाळेतील शिस्त प्रेमळ शिक्षक शिक्षक रागीट हुशार विद्यार्थी गरिबी व संघर्षांच्या कहाण्या या सर्व गोष्टींनी वातावरण भारावून गेलं होतं या विशेष स्नेह तब्बल बेचाळीस माजी विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली या सोहळ्याला विद्याची देवी सरस्वती छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुस्कार अर्पण करून सुरुवात केली हा सोहळा घडवून आणण्यासाठी संतोष झांजे पाटील यांनी पुढाकार घेतला आणि त्यांना धुमाळ कुटुंबाची साथ लाभली पनवेल मुंबई पुणे भोर खेड बारामती तालुक्याचा विविध भागातून माजी विद्यार्थी एकत्र आले भेटीगाठी हश्या आणि आठवणींच्या गोष्टींनी वर्ग पुन्हा जिवंत झाला या सर्वांनी मिळून शाळेसाठी एकवीस हजार केली जी पुढील पिढीच्या सुविधांसाठी या बॅच मधील अनेक जण आज शिक्षक उद्योजक नोकरी करणारे कुटुंबवस्तल नागरिक झाले आहेत कार्यक्रमाला गावचे सरपंच जयवंत देशमुख प्रशाळेचे सभापती शहाजी देशमुख मुख्याध्यापक नामदेव डिगेसर स्वराज लाईव्ह न्यूज चॅनलचे संपादक तुकाराम साळुंके विनायक देशमुख सर गोसाळकर सर एम एस देशमुख सर पी एस देशमुख सर कोमल देशमुख मॅडम शिपाई भाऊ देशमुख दत्त देशमुख अनिल देशमुख आदी मान्यवरांची उपस्थिती होते कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माझी विद्यार्थी आणि रायगड भूषण मोतीराम पोकळे गुरुजी यांनी केले सरज लाईव्ह साठी तुकाराम सौळंके महाड रायगड आज आम्ही जवळजवळ पस्तीस वर्षांनी चौतीस पस्तीस वर्षानंतर आम्ही एकत्र आलो आणि जेव्हा शाळेमध्ये एंट्री केली ना तेव्हा आम्हाला असं वाटलं की आमची शाळा पुनच्च सुरू झाली आणि हा जो आमचा सोहळा होता स्नेह स्नेहसंमेलनचा हा म्हणजे शब्दामध्ये वर्णन कसं करण्यासारखा नाहीये एकदम जसं मगाची अविस्मरणीय आनंद आनंदापेक्षा परमानंद म्हटलं ना ते त्यांनी त्या प्रकारचा हा सोहळा होता आणि सर्वांना भेटून खूप खूप म्हणजे अगदी मनापासून हृदयातून अंतकरणातून सगळं मन उफाळून आले माझी विद्यार्थी म्हणून आम्ही सगळेच आमचा पूर्ण ग्रुप नव्वदच्या व्याजचा सगळ्या सगळ्यांची अतिशय चांगली भावना आहे शाळेबद्दल आणि काही ना काही करण्याची प्रत्येकाची इच्छा असते नेहमी आणि जिथे जिथे आम्ही जातो तिथे आमच्या शाळेचं उद्गार एकदम असं आनंदाने काढतो आम्हालाही हो खूप आनंद होतो की शाळेबद्दल काय काय सांगायला बऱ्याच गोष्टी